नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण मस्त अशी कुरकुरीत आणि टम्म फुगलेली भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी गाड्यावर मिळतात तशी बनवून तयार होतात. तर त्यासाठी इथं मी दोन बटाटे घेतले, त्याची सालं काढायची आणि बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे, पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे बटाटे. आणि त्याच्यानं आता आपण गोल गोल चकत्या करून घेऊयात. तर मध्यम आकाराच्या चकत्या करून घ्यायच्या, जास्त जाडही नको आणि जास्त पातळही नको, मीडियम साईजच्या करून घ्यायच्या, म्हणजे भजी खाताना खूप छान लागतात चवीला. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर सर्व बटाट्याच्या आपण चकत्या करून स्वच्छ धुवून घ्यायच्या. धुवून झाल्यानंतर ना त्याला आपण एका चाळणीमध्ये घालून पाणी नितळत ठेवायचं, त्याच्यामुळे त्यातले पाणी सर्व निघून जाईल आणि आपल्याला भजी सोडतानाही खूप त्रास होणार नाही. तर पीठ बनवायला घेऊया आपण त्याचं बॅटर. त्यासाठी मी इथं दीड वाटी, आपल्या घरातली जी छोटी वाटी असते ना त्याच्याने दीड वाटी बेसन घ्यायचं आणि त्याच्यामध्येच ना दोन ते तीन चमचे रवा घालायचा. रवा घातल्यामुळे भजी खूप छान आणि कुरकुरीत होतात. तर इथं मी थोडासा ओवा घेतलाय, एक छोटा चमचा, तो हातावरती चोळून घालायचा म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. चवीनुसार मीठ घालायचं, लाल तिखट घालायचं चवीनुसार. त्याच्यामध्येच ना आता बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये आपण अजिबात सोड्याचा वापर केला नाही, त्यामुळे भजी अजिबात तेलकट होणार नाहीत. तर मिक्स करून घ्यायचं थोडं थोडं पाणी टाकत. तर अशा प्रकारचं बॅटर तयार झाले आपलं, बघू शकता तुम्ही. जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको, मध्यम साईजचं ठेवायचं. त्याच्यामध्येच ना आता आपण दोन चमचे दोन ते तीन चमचे गरम तेल घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. याच्याने ना आपली भजी हलकी फुलकी तयार होतील आणि फुगायलाही भजी मदत होईल व्यवस्थित. तर कोट करून घ्यायचं बेसन आपल्या चकत्यांना. पाणी छान निथळून झाले आपल्या चकत्यातलं. तर बघू शकता तुम्ही, जास्त जाड पण नाही झालं पाहिजे, जास्त पातळही झालं नाही पाहिजे, मध्यम साईजचा थर आला पाहिजे आपल्या बटाट्याच्या चकत्यांवरती. तर छान झाले आपलं पीठ. तेल गरम झाले का बघूया अगोदर. तेल ना मध्यम गॅसवरती ठेवायचं, जास्त पण कडक नाही करायचं आणि थंडही नाही ठेवायचं. मध्यम साईजवरती छान कुरकुरीत होईल असे भजे सोडून घ्यायचे. मध्यम गॅसवरतीच तळून घ्यायचे. बघू शकता तुम्ही खूप छान टम्म फुगलेत. आणि याला ना थोडासा लालसर कलर येईपर्यंत छान कुरकुरीत व्यवस्थित तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत आपली भजी शिजली जातील, बटाटा कच्चा असल्यामुळं.
असा कलर येऊ द्यायचा, नंतर भजी काढून घ्यायची. खूप छान होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. तर अशा प्रकारे ना सर्व भजी सोडून घेऊया आपण. अशा प्रकारची भजी नक्की बनवून बघा. अजिबात सोडा वापरला नाही मी याच्यामध्ये. आवाज बघू शकता तुम्ही आता भज्यांचा, खूप मस्त आणि छान कुरकुरीत होतात. तर नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.